त्यानंतर आपले लाडके मुख्यमंत्री, गेल्या वर्षीची मुख्यमंत्री आपल्याशी सुसंवाद साधेल.
नमस्कार विद्यार्थींनो, आज मला आज खूप आनंद होत आहे की मी माझ्या शाळेत आज मी तुम्हाला भेटण्यासाठी इथं आलेली आहे. मला असं वाटते की मी जेव्हा इथं आले तेव्हा मला असं वाटते की या शाळेतून मी कधी म्हणजे ह्या शाळेतले फरक आणि त्या शाळेतला फरक मला आज इथं जाणवला आहे. आणि त्या शाळेत या शाळेत जेव्हा इथं आपण खेळतो, खूप म्हणजे हसतो, त्या शाळेत जेव्हा आपण असं असं करूच वाट म्हणजे जेव्हा इथं जसं आपण खेळतो आपल्या मैत्रिणीसोबत, तेव्हा तिथं असं वाटते की तिथं म्हणजे खेळू असे त्यांच्यासोबत बोलावं पण वाटत नाही. आणि जेव्हा इथल्या मैत्रिणी आणि तिथल्या मैत्रिणींना खूप म्हणजे खूप फरक असतो. ते खूपच म्हणजे जास्त खूप ओरडून बोलतात. तिथल्या खूपच छान होत्या. आणि तुम्ही इथं आणि जेव्हा तुम्ही इथं आहात तेव्हा तुम्ही या शाळेतला या शाळेच्या खूप म्हणजे तुम्ही या शाळेत आहात, तुम्ही खूप छान आहात आणि तुम्ही या शाळेतला खूप म्हणजे खूपच मोठे आहात. तुम्ही या शाळेचा खूप फायदा घ्या. आणि तुम्ही जेव्हा आपण त्या शाळेत जातो आणि त्या त्या शाळेत आपण दिसत पण नाही, इतके विद्यार्थी असतात, तेव्हा आपण हरवून जातो. जेव्हा आपण वर्गात जातो तेव्हा तिथे 60-70 विद्यार्थी एका एका वर्गात असतात, आपण तिथं दिसत पण नाहीत. म्हणून आपण जास्त अभ्यास करायला पाहिजे. आणि इथं आपण खूप म्हणजे इथं जास्त इथं उपक्रम असतात, तिथं आपण पुढे पुढे जातो. इथं स्टेज म्हणजे स्टेज जे डेअरिंग इथं आपण करतो, इथं भाषण घेतो. मला तर खूपच छान वाटते. मी एकदा असंच मी बसले होते तेव्हा एक माणूस येतो आणि मला त्यांनी म्हणजे आनंदाचं झाड या उपक्रमात त्यांनी मला बघितलं असेल. त्यांनी विचारलं की तुमची शाळा खूपच छान आहे, त्यामध्ये तुमचे खूपच छान छान विद्यार्थी बोलतात. जेव्हा त्यांनी म्हटले की जेव्हा सेलूमध्ये पण तिथं जर शाळा असली असती तर माझ्या मुलांना मी त्या शाळेत टाकलो असतो, असं त्यांनी म्हणाले. ते जेव्हा बोलत होते तेव्हा मला इतकं छान वाटत होतं. आणि त्यांनी असं सांगितलं, मला खूपच छान वाटलं. आणि मग मला असं वाटलं की खरंच आपली शाळा खूपच छान होती. तुम्हाला मी असं सांगते की तुम्ही या शाळेत आहात तर तुम्ही खूप फायदा घ्या. आणि तुम्ही म्हणजे तुम्ही बोलता खूप तुमच्या आईवडिलांना खूप छान वाटते की माझी मुलगी सगळ्या सगळ्या म्हणजे सगळ्या गावकऱ्यांपुढे बोलत आहे, त्यांना खूप छान वाटतं असं मला वाटते. आणि मी जेव्हा बोलत होते तेव्हा मला असं वाटत होतं की मला खूपच म्हणजे खूपच वेगळं वाटत होतं, पण आता कळायलं की आपल्याला तेव्हा बोलायला पाहिजे होतं असं मला वाटते. जेव्हा आपण इथं आहोत तर इथं आपला खूप फायदा घ्यायला पाहिजे. इथं आपण म्हणजे खेळतो, आपल्याला काय पण कळत नाही. जेव्हा आपण पुढे जातो तेव्हा याचा फायदा आपल्याला कळतो. म्हणून मी सांगते की तुम्ही या शाळेचा खूप खूप फायदा घ्या असं मी तुम्हाला सांगते. मी या शाळेत जेव्हा होते तेव्हा माझ्या मनात असं होतं की माझ्या मनात खूप मोठं स्वप्न होतं की मी कॅम्प्युटर इंजिनियर बनावं असं मला वाटत होतं. आणि मी जेव्हा हे कॅम्प्युटर इंजिनियर हे स्वप्न जे मी जेव्हा जेव्हा मी बनेल तेव्हा मी तुम्हाला नक्कीच भेटायला येईल आणि तुम्हाला जेव्हा कळेल की मी तुम्हाला सांगितलेलं प्रॉमिस मी मोडणार नाही आणि ते तुम्हाला मी जेव्हा म्हणजे मी जेव्हा कॅम्प्युटर इंजिनियर बनणार तेव्हा मी तुम्हाला नक्कीच भेटायला येईल. धन्यवाद.